कृष्णा भीमा किंवा भीमा सीना स्थिरीकरणातून बोगद्याचं काम देखील चालू आहे. लक्षात आलं का? त्या आशयाने वेगवेगळ्या ठिकाणी नाही का जमिनीच्या चढउताराप्रमाणे साठवण तलाव, ओपन कॅनाल, क्लोज पाईपलाईन ह्या आशयाने अगदी डोंगर पायथ्यापर्यंत ती योजना आहे. पण एक सांगायचा आशय असा की बोलण्याच्या ओघात सांगावं वाटतं की असंच तुम्हाला इकडं कुठं बघायला भेटणार आहे. आता भंडारा असेल, नागपूर असेल किंवा वर्धा असेल, यवतमाळ असेल, अगदी अकोला का असाना, तर तुम्हाला ते वैनगंगा नळगंगा बहुतेक चुकत नसेल माझं तर 86,000 कोटीचा किती किलोमीटरचा प्रकल्प आहे तो बघा. कॅनालमध्ये किती साठवण तलाव आहेत, कसं कसं काय काय. तर माझ्या अंदाजाने जवळजवळ 3.75 तर समजा हिशोबासाठी 4 लाख हेक्टर जरी धरलं आपण आणि 86,000च्या ऐवजी समजा 1 लाख कोटी जरी धरलं तर समजा 4 लाख हेक्टर म्हणजे एका हेक्टरला जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च, म्हणजेच किती 10 लाख एकर गणितासाठी काढतोय तर जवळजवळ एकरी 40 लाख रुपये खर्च. कशासाठी चुकतंय का काय? 10 लाख हेक्टरला 1 लाख कोटी खर्च, तर एकरी किती आला? 1 लाख कोटी 10 लाख कोटी एकरला, तर 1 कोटीमध्ये 10 एकर, 10 लाख रुपये खर्च समजा एकरी. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय का जे काल मी सांगत होतो व्हॅल्यू ॲडिशन आणि वेल्थ क्रिएशन. मग मला सांगा आता तुमचा वर्धा इकडचा आपलं सॉरी भंडारा असेल, भंडारा बहुतेक समजून घ्या ज्यांना तिथली ती जो काही प्रकल्प आहे त्या आशयाने माहिती आहे, तर कशी योजना राबवली जाणार आहे काय आता उद्या सकाळी तुम्हाला टेंडर ओपन झालं की लक्षात येईलच. तर महत्त्वाचं काय आहे तर समजा गृहीत धरा आपण 86,000 कोटी किती 3.75 लाख हेक्टरसाठी, तर ढोबळमानाने काय धरतो आपण की 4 लाख हेक्टर म्हणजे 10 लाख एकरसाठी 86,000 कोटीऐवजी 1 लाख कोटी धरतोय, म्हणजे 1 लाख कोटी 10 लाख एकरसाठी, तर 1 कोटी 10 एकरसाठी, बरोबर आहे का? म्हणजे ढोबळमानाने किती खर्च करणार आहे तुमच्या जमिनीवरती? भंडाऱ्याचा जो लगतचा भाग आहे, वर्धा, यवतमाळ, अकोला आणि तुमचा अमरावती, म्हणजे विचार करा तिथं जे 3.75 लाख हेक्टर म्हणजे 25 दोन्ही 50, जवळजवळ एक पार तर पार 9.5 लाखला थोडं कमी, म्हणजे 9.25 लाख एकरच्या पुढं 86,000 कोटी खर्च होणार आहे. तर तारतम्य भावाने माझं चुकत नसेल तर एकरी 8 ते 9 लाख रुपये पर हेड बहुतेक खर्च येईल डिस्ट्रीब्युशन जर केला तर. तर एकंदरीत मला सांगा की आता जर का येत्या काही वर्षामध्ये जर का ते वैनगंगा नळगंगा जर स्थिरीकरण होणार आहे नदीजोड प्रकल्प, तर त्या खोऱ्यामध्ये जे काही पाण्याचं सांगितलेलं आहे त्यांनी, जे दशलक्षमधलं शेतीसाठी, तुमच्या औद्योगिक कारणासाठी, पिण्यासाठी आणि बाकी ते समजा जे काही वाहनादरम्यान जे काही त्याचं आहे ते कॅल्क्युलेशन समजा जे काही गृहीतक आहे ते तांत्रिक भाग आहे. तर मला सांगा आता येत्या काळामध्ये भंडाऱ्याचा आत्ता बाधित होणारा भाग असेल, यवतमाळ, वर्धा, पुढं अकोला आणि अमरावती, बहुतेक आणखीन जिल्हे राहिलेले नसावेत माझ्याकडून, त्या भागाची माहिती नाही आहे मला, पण इतरांनी जर कोणी राहिलेले असतील माझ्याकडून काय तर समजा ते कमेंटमध्ये लिहावेत. मग एकंदरीत मला सांगा तर त्या भागामध्ये जमिनीचे भाव वाढतील का कमी होतील?